बंद गिरणी कामगारांच्या वारसांना राष्ट्रपतींच्या हस्ते हक्काचे घर मिळवून देण्याचा निर्धार माजी आमदार आडम मास्तर यांनी केलं.
माझे वडील कॉम्रेड नारायणराव आडम हे गिरणी कामगार होते. आयुष्यभर कामगारांसाठी त्यांनी आपलं जीवन वेचलं. त्यांनी दिलेल्या लढ्याचा वारसा घेऊन मी बंद गिरणी कामगारांच्या वारसांना हक्काचं घर मिळावं याकरिता शासन दरबारी लढत आहे. ज्यांनी सोलापूरच्या अर्थव्यवस्थेला गती देण्याकामी आणि सोलापूरचे नाव साता समुद्रापार नेण्यासाठी योगदान दिलं, अशा बंद गिरणी कामगारांच्या वारसाला 12 जानेवारी 2025 रोजी हौतात्म्य दिनी महामहिम राष्ट्रपती यांच्या हस्ते हक्काचं घर मिळवून देण्याचा निर्धार ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी केला. गुरुवार दिनांक 26 सप्टेंबर रोजी दत्तनगर येथील संस्थेचे मध्यवर्ती कार्यालय इथं स्वातंत्र्य सैनिक कॉम्रेड नारायणराव आडम बंद गिरणी कामगार सहकारी गृहनिर्माण संस्था सोलापूरची वार्षिक सर्वसाधारण सभा संस्थेचे सन्माननीय सदस्य गोपाळ बार्शीकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या वार्षिक सर्वसाधारण सभेची सुरुवात कॉम्रेड नारायणराव आडम आणि कॉम्रेड सीताराम येचुरी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यावेळी संस्थेचे लेखापाल गजेंद्र दंडी यांनी वार्षिक जमा खर्चाचं ताळेबंद पत्र सादर करून उपस्थित सभासदांच्या उपस्थितीत एकमतानं मंजूर करून घेतलं. या वार्षिक सर्वसाधारण सभेचे प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन तसंच आभार प्रदर्शन कॉम्रेड अनिल वासम यांनी केलं.